सीना कोळेगाव धरणाचे रखडलेले बांधकाम राहुल भैयांनी वेळोवेळी पाठपुरावा करून पूर्ण करून घेतले. या कामात तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचे मोलाचे पाठबळ आमदार राहुल भैयांना मिळाले. या प्रकल्पाची एकूण किंमत 455 कोटी रुपये असून यामुळे 12,100 हेक्टर जमीन ओलिताखाली आली आहे. धरणाच्या या महत्वाकांक्षी प्रकल्पाचे काम पूर्ण झाल्याने मतदारसंघातील सर्व नागरिक व शेतकरी बंधू भगिनींचा अक्षरशः आनंद गगनात मावेनासा झालाय.
महत्वाचं, सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या मतदारसंघाचा प्रॉब्लेम होता तो म्हणजे पाण्याचा. सीना कोळेगाव धरणाच्या माध्यमातून पहिल्या टर्ममध्ये आपण 5 TMCचं धरण मतदारसंघामध्ये पूर्ण केलं आणि खऱ्या अर्थानं पाण्याची सोय आपल्या मतदारसंघामध्ये केली.
राहुल भैयांनी शेतकऱ्यांच्या थेट बांधापर्यंत पाणी पोहोचवण्याचा संकल्प हाती घेतलाय. म्हणूनच शिराळा उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून राहुल भैयांनी 2014 साली पहिल्यांदा उजनी धरणातील पाणी परांडा मतदारसंघात आणले. भीमा सीना बोगद्यातून पाणी लिफ्टद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचा महत्वाकांक्षी उपक्रम राहुल भैयांच्या माध्यमातून राबवला जात असून बळीराजाला न्याय आणि सन्मान देण्याचं काम त्यांच्या हातून घडते आहे, असे शेतकरी बांधव अभिमानाने सांगतात. 75 कोटी रुपयांच्या या प्रकल्पामुळे 2800 हेक्टर जमीन ओलिताखाली आली आहे.
शिराळा उपसा सिंचनचा होता तो प्रश्न आपण मार्गी लावला आणि शिराळा उपसा सिंचन पूर्ण करत असताना उजनी धरणातल्या पाण्यावर आरक्षण अधिकृतरित्या आपण मिळवून घेतलं आणि उजनी धरणावर तिथलं पाणी आरक्षित करून आपल्या लोणी सर्कलच्या शेतकऱ्यांना त्या पाण्याचा फायदा झाला.
तालुक्यातील अनाळा येथील उपसा सिंचन योजनेचा महत्वाकांक्षी प्रकल्प राहुल भैयांनी राबवला. या योजनेअंतर्गत अनाळा धरणाची उंची वाढवून प्रकल्पातील साठवण क्षमता 9 दशलक्ष घनमीटरपर्यंत वाढवण्याचे काम त्यांनी पूर्ण केले आहे. 75 कोटी रुपयांच्या या प्रकल्पामुळे तब्बल 1900 हेक्टर शेतजमीन ओलिताखाली येत आहे.
अनाळा उपसा सिंचनच्या माध्यमातून आपण काम चालू केलं आणि तो प्रकल्प देखील पूर्ण केला.
इसरूप साठवण तलावाच्या माध्यमातून 6 कोटी रुपये खर्चून 274 हेक्टर जमीन ओलिताखाली आली. मतदारसंघात आमदार राहुल भैया मोटे यांनी 29 कोटी रुपये खर्चून यशवंडी साठवण तलावाची निर्मिती केली. त्या माध्यमातून 1097 हेक्टर जमीन ओलिताखाली आली आहे. हातोला साठवण तलावाचे कामही आमदार राहुल भैयांनी केले. यामुळे 377 हेक्टर जमीन सिंचनाखाली आली आणि अनेक शेतकऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. वाशी तालुक्यातील पिंपळगाव लिंगी येथील साठवण तलाव प्रकल्पासाठी आमदार राहुल भैयांनी 14 कोटी 66 लाख रुपये निधी मिळवला. 5.63 दशलक्ष घनमीटर क्षमतेच्या या तलावाचे काम पूर्ण झाले, ज्यामुळे 549 हेक्टर जमीन सिंचनाखाली आली. परांडा, भूम, वाशी तालुक्यासह संपूर्ण उस्मानाबाद जिल्हा म्हणजे निसर्गाची कायमच वक्रदृष्टी असलेला जिल्हा. खूपच कमी पर्जन्यमान असलेल्या नागरिकांना पाण्याची मोठी समस्या दरवर्षी भेडसावते. याच नैसर्गिक समस्येतून मार्ग काढण्यासाठी आमदार राहुल भैया मोटे यांनी तीनही तालुक्यांमध्ये धरण, साठवण तलाव, पाझर तलाव अशी विविध सिंचनाची कामे मार्गी लावली. पण पावसाचे प्रमाण दिवसेंदिवस कमी होत असल्याने पाण्याचे हे नियोजनही अपुरे पडू लागले आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था आहे. या समस्येवर कायमचा तोडगा काढण्यासाठी राहुल भैयांनी एक महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला असून त्या माध्यमातून नागरिकांना मोठा दिलासा मिळेल असा विश्वास राहुल भैयांना आहे. तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल भैयांनी उजनी धरणातील पाणी भूमिगत बोगद्याच्या माध्यमातून सीना कोळेगाव धरणात आणणे या प्रकल्पाला मंजुरीही मिळवली आणि तत्काळ याचे काम चालू केले. या योजनेद्वारे जमिनीखाली 200 फुटांहून अधिक खोलीवर 50 फुटांपेक्षा अधिक उंचीचा 27 किलोमीटरचा हा बोगदा बनवण्यात येणार आहे, ज्यामार्फत सीना कोळेगाव धरणात पाणी पोचवले जाईल. या प्रकल्पासाठी एकूण 385 कोटी रुपये खर्च येणार असून 2014 नंतर सत्ता नसतानाही आमदार राहुल भैया मोटे यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून यासाठीचा निधी मंजूर करून घेतला आहे. उजनी धरणानजीक दहेगाव गावाजवळ या योजनेची सुरुवात होते, तर सीना कोळेगाव धरणाजवळ मीरगव्हाण येथे बोगद्याद्वारे पाणी पोचवले जाणार आहे. तिथून आधुनिक लिफ्ट यंत्रणेद्वारे हे पाणी धरणात सोडले जाणार आहे.
महत्वाचं.